आज महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत, विधानसभेमध्ये त्यांचे तुम्ही भाषण ऐका. देवेंद्र फडणवीस यांचे भाषण होते त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्यासाठी, आमचं सरकार आणा आणि आमचं सरकार आल्यानंतर आमचं सरकार कर्जमाफी करेल. देवेंद्र फडणवीस, आम्ही आमचं सरकार सात बारा कोरा करू, सात बारा कोरा करू, सात बारा करू करू कोरा करू, अशा पद्धतीचं त्यांचं भाषण होतं. आता सरकार आल्यानंतर त्यांच्याच पक्षातले एक उपमुख्यमंत्री म्हणतात, एकतीस तारखेपर्यंत बँकेचे पैसे भरा, एकतीस तारखेपर्यंत बँकेचे पैसे भरा, एकतीस तारखेपर्यंत बँकेचे पैसे भरा. अशा पद्धतीनं आता सत्ता आल्यानंतर भाषा बदलली आहे, सुद्धा आपल्याला माहित आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचे अनेक प्रश्न, अनेक निर्णय या सरकारचे आहेत. त्यासाठी आपल्याला आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये आवाज उठून आपला पक्ष त्या निमित्तानं कशा पद्धतीनं आपला मजबूत करता येईल यासाठी सर्वांना काम करायचं आहे आणि त्यासाठी आपण सर्व साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम करू, एवढाच विश्वास त्या निमित्त निश्चित देतो.